जालना जिल्ह्यातील राजुर गणपती हे सगळ्यात मोठे आठवडी बाजार असून त्या ठिकाणी 40 गाव मिळून एक खूप मोठी बाजारपेठ आहे. राजुर गणपती आठवडी बाजारामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलजोडी विक्रीसाठी येत असतात. तर बैलजोडी घेण्यासाठी त्या आठवडी बाजारामध्ये शेतकऱ्यांनी प्रचंड गर्दी केलेली होती. बैलजोडीच्या किमती 60,000पासून लाखोच्या पुढे असल्याने अक्षरशः शेतकऱ्यांचे कंबरडं मोडलंय. एक त्यात शेतमालाला भाव नसल्याने शेतकऱ्यांना कर्ज काढून बैलजोडी घेण्याची पाळी आली आहे.
हे बैल 75ला द्यायचे फायनल.
हा.
सगळी गॅरंटी, मार्क बसा वाचाल्या साताळ्या पूर्ण गॅरंटी राहील. हे 75ला.
आणि ही? ही?
हे 72ला.
72,000ला का?
हे 72ला याची पुरी गॅरंटी आहे. मारला बसला उन्हाळा वाचाल्या साताळ्या सगळी गॅरंटी.
पुढचं.
हे बी 75ला द्यायचे फायनल फायनल. सगळी गॅरंटी, माराची बसाची वाचायला. हा? हे 60ला द्यायचे.
60,000मध्ये का?
याची बी पुरी गॅरंटी, मारला बसला उन्हाळा वाचाल्या साताळ्या पुरी गॅरंटी.
आणि तुमचा मोबाईल नंबर काय?
हो, मोबाईल नंबर बी सांगू. हे 65ला द्यायचे. याची बी सगळी गॅरंटी, माराची बसाची उन्हाळा वाचायला साताळ्या पूर्ण गॅरंटी. हे 65ला. हो, पुरे देऊन टाकायचे.
पुरे नाही, ते दिले का म्हणला?
हा, हे बी 65ला द्यायचे.
सगळे सगळे एकदाच देऊन टाका ना.
पाहिलं ना तुम्ही?
तर तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
8766.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8766853430.